सुनेत्राताईंना मत म्हणजे मोदींना मत, सुप्रियांना मत म्हणजे राहुल गांधींना मत, देवेंद्र फडणवीसांनी गणित मांडलं. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे गेले अनेक वर्ष राज्याच्या राजकारणात रुजलेलं समीकरण आहे. बारामती लोकसभेच्या जागेसाठी पवार घराण्यातील लढाई तीव्र झाल्यामुळे राष्ट्रवादी आणि पवारांच्या पारंपरिक प्रतिस्पर्धींना चुरशीच्या लढतीत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या मतदारसंघाकडे राज्याचे नव्हे तर देशाचे लक्ष लागले. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांना मत म्हणजे मोदींना मत, तर सुप्रिया सुळेंना मत म्हणजे राहुल गांधींना मत असं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. ते नागपुरात माध्यमांशी बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले, सुनेत्रा पवार निवडून आल्यास तर त्यांचा पाठिंबा मोदींना असेल आणि सुप्रिया निवडून आल्या तर त्यांचा पाठिंबा राहुल गांधींसाठी असेल. सुनेत्रा पवार यांना दिलेला यांना मत मोदींसाठी जाईल तर सुप्रिया सुळे यांना दिलेलं मत हे राहुल गांधींना जाईल, एवढं स्पष्ट मी सांगितले. आता काही लोकांनी समजून घ्यायचं नसेल तर आम्ही काही करू शकत नाही.
महाराष्ट्र में पूरी सीट कब तक घोषणा की जाएगी?
बारामतीत आपण म्हणाले होते की मोदी विरुद्ध जे आहे गांधी असं हे होणार आहे, तर शरद पवार यांनी त्यावर उत्तर दिले की मोदी लढायला येणार आहे का मत मागायला येणार आहे?
असं आहे की माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी शरद पवार साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे तर त्याला मी काही करू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.